तानाजीराव सावंत साहेबांनी तेरणा शेतकरी संवाद मेळावा त्या ठिकाणी तेरणा कारखान्यावरती घेतला. ज्यावेळेस हा मेळावा घेतला त्याच्यामध्ये 30 ते 35 हजार शेतकरी सभासद असतील, कामगार असतील, व्यापारी वर्ग असेल, खूप आशेनं त्या ठिकाणी आला आणि त्या सर्व शेतकरी सभासदाचा सन्मान माननीय पालकमंत्री नामदार तानाजीराव सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केला. तो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचा झाल्यानंतर काही शिवसैनिकांनी उबाठा गटाच्या सावंत साहेबावरती जहरी टीका केली. मला सांगायचं आपणाला असं की या तेरणा कारखान्याचं वाटोळ करणारे तुमचे नेते, त्या लोकांनी तो कारखाना भंगारमय केला, ती भंगार सुद्धा विकलं, भंगार चोराच्या उपमा तुम्हाला भेटल्या. आज तुम्ही त्या कारखान्याचं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं सगळं वाटोळ करून शेतकरी देशोधडीला लावला, या परिसरातील तरुण हा बेरोजगार केला आणि तो तरुण पुणे मुंबईला स्वतःला हाताला काम भेटण्यासाठी गेला आणि असे बेरोजगार तरुण तुम्ही निर्माण केले. उलट माननीय तानाजीराव सावंत साहेबांनी जो कधीही कारखाना सुरू होणार नाही असं म्हणत होते, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब तुळजापूरच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणले की तेरणा कारखाना हा सुरूच होणार नाही, परंतु तानाजीराव सावंत साहेबांनी तो कारखाना शेतकऱ्यासाठी चालू केला. अवघ्या 6 महिन्यामध्ये चालू केला. चालू करून 3,20,000 टन ऊसाचं गाळप केलं आणि 2825 रुपये परिसरामध्ये विक्रमी भाव दिला. शेतकऱ्याचं हित साधण्याचा निर्णय माननीय मंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी केला. ह्या लोकांनी शेतकऱ्याचं वाटोळ केलं आणि तानाजीराव सावंत साहेबांनी शेतकऱ्याचं हित बघितलं. असं असताना देखील एखादा व्यक्ती या ठिकाणी परिसरामध्ये विकास करायला येतोय म्हणलं की या लोकांच्या पोटामध्ये दुखतंय. मी आपल्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी सभासदाला एकच सांगतोय की या मेळाव्यापूर्वी अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी केलं गेलं की तेरणा कारखाना सावंतसाहेब विक्री घेणार आहे, त्यामुळे सभासदांनी त्या कार्यक्रमाला जाऊ नये, हातवरी करतील आणि तीच कारखाना तुमच्या, अशा पद्धतीचं फेक नेरेटिव्ह त्यांच्या विरोधामध्ये पसरवलं गेलं. त्या बाबतीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी त्या सभेमध्ये जाहीरपणे आई जगदंबेची शपथ घेऊन सांगितले की हा तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना हा 25 वर्षानंतर शेतकरी सभासदाच्या मालकीचा आहे. माझा प्रश्न या जिल्ह्यातील शेतकरी कर्मचारी तरुणांना असा आहे की आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी या जिल्ह्यामध्ये भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून परांड्याला असेल, वाशीला असेल, या ठिकाणी नवीन नवीन कारखाने त्या ठिकाणी ताब्यात घेऊन जे पूर्ववत बंद पडलेले होते ते चालू केले, तरुणांना रोजगार निर्मिती दिली, शेतकऱ्याला हमीभाव त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा उसाला दिला, त्यांच्या कष्टाला न्याय दिला. हे विकासशील नेतृत्व तानाजीराव सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केलं. 7 TMC 21 टीमच्या पाण्यावर हिने अनेक निवडणुका इथल्या लोकांनी लढवल्या, पण एक थेंबही पाणी या मराठवाड्यासाठी आणलं नाही. तानाजीराव सावंत साहेबांनी 11,600 कोटी रुपये त्या योजनेसाठी आणलं. एक त्या 2-4 महिन्यामध्ये उजनी धरणातील 7 TMC पाणी आपल्या धाराशिव जिल्ह्याला भेटणार आहे. हे विकासशील नेतृत्व या ज्यावेळेस इथं विकास करते त्यावेळेस ही अकार्यक्षम मंडळीच्या पोटामध्ये दुखतंय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मला एकच सांगायचं की निवडणुकामध्ये तुम्ही 81,000ची परांड्यातनं लीड भेटली, हे काय तुमच्या कर्तृत्वावर भेटले का नाही तुम्ही स्वतः तुमचं आत्मपरीक्षण करा. तुमचं या जिल्ह्यामध्ये असं एक युनिट निर्माण केलेलं तुम्ही दाखवा, ज्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार गेलेलं दाखवा, तुम्ही निर्मिती केलेलं एक युनिट तुमच्या माध्यमातून केलेलं दाखवा. आम्ही विकासाच्या बाबतीमध्ये अनेक सावंत साहेबाच्या विकासाच्या गंगा आम्ही तुम्हाला शिवजलकांतीच्या माध्यमातून खुलीकरण असेल, अशा अनेक जे आहेत की मराठा समाजातील तरुणांना त्या ठिकाणी आर्थिक मदतीचा असेल, सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना मदतीचा असेल, हे दानत्व करण्याची ताकद आदरणीय सावंत साहेबांमध्ये आहे. आणि हा शेतकरी मेळावा त्यांनी भाडे तत्वावरती कारखाना घेतल्यावर सर्वसामान्य शेतकरी सभासदाला त्या ठिकाणी बोलवून घेऊन सन्मान दिला, ज्याच्या माध्यमातून शेतकरी सभासदाचा हा कारखाना त्यांच्याच मालकीचा आहे हा हेतू त्यांच्या डोक्यामध्ये ठेवून त्यांना ते पटवून सांगण्याच्या दृष्टिकोनातून जी भूमिका होती, हे कारखाना बर्बाद करायचं काम तुम्ही केले, शेतकरी उद्ध्वस्त करायचं पाप तुम्ही केले आणि आदरणीय सावंत साहेबांनी त्या कारखान्याचं पुनर्जीवित करून तेरणीची लक्ष्मी जिवंत केलेली आहे. शेतकऱ्याच्या संसारामध्ये आनंदाचा क्षण निर्माण केलेला आहे. आणि असं असताना जर तुम्ही आदरणीय सावंत साहेबांवरती बोलणार असाल तर मी तुम्हाला एकच सांगतो की कुठल्याही व्यासपीठावर या, विकासाच्या गप्पा मुद्द्यावरती आपण चर्चा करू, आदरणीय सावंत साहेबाला घेऊन येऊ, आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि तुमच्या विकासाची 3 कामं फक्त सांगा. आदरणीय सावंत साहेबांची 3 पटीनं तुमच्यापेक्षा कामं त्या ठिकाणी निश्चितपणे सांगू. पण हे भावनेचं राजकारण आणि हे सूडबुद्धीचं राजकारण तुम्ही इथून पुढे ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करू शकणार नाही, हे तुम्हाला या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो.